Rahaupdatenews.
6 March रोजी शहर पोलीस स्टेशन चाळीसगाव येथे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी डीजे धारक आणि नागरिक यांची एक मीटिंग घेतली होती. त्यामध्ये संपूर्ण चाळीसगावातील नागरिकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये रहिवासी भागात असलेल्या मंगल कार्यालयांमध्ये डीजेसाठी संपूर्ण बंदी करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने भूषण मंगल कार्यालय, वैभव मंगल कार्यालय, अरिहंत मंगल कार्यालय, तेली समाज मंगल कार्यालय, वाणी मंगल कार्यालय, पाटीदार मंगल कार्यालय, राजपूत मंगल कार्यालय आणि रहिवासी भागात असलेल्या सर्व मंगल कार्यालयांमध्ये डीजेला संपूर्णपणे बंदी करण्यात आली. डीजे वाहनधारकांना समज देण्यात आली की शासकीय नियमानुसार कुठलाही डीजे नसून डीजेच्या ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांवर शारीरिक व मानसिक विपरीत परिणाम होतात. रहिवासी भागात प्रामुख्याने वृद्ध नागरिक, शिकणारी मुले तसेच आजारी पेशंट असतात. तसेच या रहिवासी भागात शहरातील सर्व शाळा, विद्यालय व महाविद्यालय आहेत. त्यामुळे डीजेचा अत्यंत घातक परिणाम सर्व समाजावर होत आहे. यामुळे चाळीस गावातील सर्व डीजे वाहनधारक यांना याद्वारे सूचित करण्यात आले आहे की यापुढे चाळीसगाव शहरी भागात कुठलाही डीजे वाजवण्यासंबंधी मज्जाव करण्यात आला आहे. तसेच डीजे धारकांचे कुठलेही वाहन नियमात नसल्यामुळे त्यावर आरटीओ मार्फत कारवाई करण्यात येईल, असे सक्त आदेश संदीप पाटील यांनी दिले. आपल्या रहिवासी भागात जर असा कुठला डीजे वाजत असला तर त्याचा फोटो काढावा, ज्यामध्ये वाहनाचा नंबर स्पष्ट येईल असा फोटो तसेच डीजेचा व्हिडिओ काढून पोलीस स्टेशनला पाठवावा. त्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल, असे पोलीस स्टेशनतर्फे आवाहन नागरिकांना करण्यात आले. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचे नागरिकांनी धन्यवाद देत आभार व्यक्त केले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.